पंढरपुरात चंद्रभागेची पूरसदृश्य परिस्थिती. सततच्या पावसामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहतीये. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीवरील जुना ब्रिटिशकालीन दगडी पुलासह 5 बंधारे हे पाण्याखाली गेलेत. चंद्रभागेच्या वाळवंटातील पुंडलिक मंदिरासह इतर मंदिर आहेत आणि संपूर्ण वाळवंटाला देखील पाण्यानं वेढा दिलाय. चंद्रभागा नदी 45,000 क्युसेक्स इतक्या क्षमतेनं प्रवाहित होत आहे, तर पूरसदृश परिस्थिती आहे.